पुणे जिल्हा परिषदेचे माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे साहेब यांनी बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे सदर ग्राम बावडा ग्रामपंचायतीत झालेल्या निकृष्ट कामाच्या दर्जाच्या संदर्भात भ्रष्टाचाराची चौकशी करण्याकामी एक समिती नेमली होती. त्या समितीमध्ये सहाय्यक गट विकास अधिकारी पंचायत समिती इंदापूर, उपअभियंता बांधकाम उपविभाग इंदापूर, विस्तार अधिकारी पंचायत समिती इंदापूर यांची संयुक्त पाहणी चौकशी नेमणूक के नेमणूक केलेली होती. त्या आदेशान्वये समिती प्रमुख श्री संजय जगताप यांनी आज दिनांक
आठ आठ
आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी पाहणी कामी बावडा ग्रामपंचायतला उपस्थित झालो होतो. सदर उपस्थित तक्रारीच्या अनुषंगाने तक्रारदार राजरत्न शशिकांत कांबळे यांच्या अर्जानुसार करण्यात आली होती. त्या तक्रारीच्या संदर्भात स्वतः तक्रारदार व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित ग्रामस्थांच्या समवेत अनुषंगिक कामांची पाहणी केली आणि पाहणी दरम्यान ज्या कामांच्या त्रुटी आढळल्या त्या त्रुटी संदर्भात त्यांना ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पावसे मॅडम तसेच उपसरपंच रजनीकांत रणजित रणजित घोगरे,
रणजित रणजित घोगरे.
सदस्य.
हो हो सदस्य संतोष सूर्यवंशी यांच्या समवेत पाहणी करून कामाच्या ज्या अनुषंगिक त्रुटी आढळून आल्यात त्या संदर्भात त्यांना सूचना देऊन संबंधित त्रुटी संबंधित त्रुटी दुरुस्त करण्यासाठी सांगितलेल्या आहेत.
लेखा.
हां आणि स सदर त्रुटींची पूर्तता करून व झालेल्या बाबींचा झालेल्या बाबींचा जो खर्च आहे तो व्हाउचर सहित ज्या ज्या स्पॉटला कामं झाले किंवा ज्या ज्या स्पॉटला आपण कामे केलेली आहेत त्याचे व्हाउचर सहित दिनांक तेरा आठला पंचायत समितीकडे सुपूर्द करावे आणि त्याच्यानंतर ते स्पॉट व्हेरिफिकेशनप्रमाणे कामे झाले किंवा नाही झाले ते बघून पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आता तुम्ही म्हणाला की तक्रारदार अ, राजरत्न कांबळे यांनी जी काय अ, बावडा ग्रामपंचायतच्या अनुषंगानं जी काय भ्रष्टाचार झाला किंवा त्यांचा आरोप होता की कामात आम्ही अनियमित आढळली, त्या अनुषंगाने त्यांनी कुणाकडे चौकशीची मागणी केली होती?
माननीय गट मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे मागणी केलेली होती. पुणे.
पुणे सीओनकडे मागणी केली होती.
हो हो
मग अ, पुणे सीओनी याच्यामध्ये इंदापूर तालुक्यातील अ, अधिकाऱ्यांची चौकशी समितीत नेमणूक करण्याऐवजी अ, पुणे झेडपीतल्याच अधिकाऱ्यांची नेमणूक अ, करणं गरजेचं असताना ही समिती का नेमली?
ही प्राथमिक स्तरावरची चौकशी आहे. ह्या चौकशीच्या आधारे त्यांना जर वाटलं ते परत फेर चौकशी करू शकतात.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय त्रुटी आढळल्या साधारण?
साधारणतः ज्या कामाच्या अनुषंगिक फार मोठ्या प्रमाणात त्रुटी अशा काही माझ्या निदर्शनास आल्या नाहीत. स्पष्टपणे सांगायचं जर ठरलं म्हणजे तक्रारदार यांचं जे म्हणणं आहे का ह्या काम बौद्ध विहार किंवा आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान याच्या अनुषंगिक किंवा इतर जे कामं आहेत त्या संदर्भित त्यांच्या काय शंका होत्या, शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न केला. पण आणखी काही शंका आहेत त्या संदर्भात मॅडम यांना त्या अनुषंगिक कारवाई करण्याचं सांगितलेलं आहे.
संपूर्ण गावात भ्रष्टाचार झाला असा तक्रारदारांचा आरोप आहे का?
सकृतदर्शनी काही दिसत नाही तसा, पण जोपर्यंत ऐका ना, जोपर्यंत संबंधित ग्रामसेवक मॅडम किंवा ग्रामपंचायत डॉक्युमेंट दिल गट विकास अधिकारी यांच्यामार्फत सहाय्यक गट विकास अधिकारी यांना देत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार झाला किंवा कसे हे आताच म्हणता येणार नाही.
नाही, आ- ते जी आता तक्रारदारांचं म्हणणं आहे की बाबा त्यांनी बोगस बिलं काढली किंवा अ, जिथं बाबा कमी लागते पैसे खर्च करायला लागतात कमी, तिथं जास्त पैसे खर्च केले किंवा कामच झालं नाही.
तेच सांगितलं ना साहेब तुम्हाला, तेच सांगितलं ना का त्यांना तेरा आठला आमच्याकडे सगळं डॉक्युमेंट सबमिट करू द्या, त्याच्या आधारे आपण ठरवूयात ना भ्रष्टाचार झाला किंवा नाही झाला, कामं झाले किंवा नाही झाले, सी सी टी व्ही कॅमेरे बसवले किंवा नाही बसवले, तर त्यांना ते रेकॉर्ड उपलब्ध करून द्यायला संधी द्यावं लागेल.
हां हां हम्म, हम्म.
जसं तक्रारदारांचं म्हणणं ऐकलं तसं मला प्र प्रशासनाच्या वतीने सरपंच ग्रामसेवक यांचंही म्हणणं ऐकावं लागेल.
आता तुम्ही काय काय मागणी केली मॅडमकडे, म्हणजे काय काय मागणी मॅडमने त्यांना द्यायची तक्रारदाराला?
ते सर्व बोललो की ते दिलेलेच आहेत ना.
नाही नाही, पण ऑन रेकॉर्ड थोडं दोन तीन मुद्दे त्यातले सांगा ना, म्हणजे तुम्ही त्यांना आदेश दिल्यात
संबंधित कामाच्या संदर्भातले जे हा
दोन नंबर दोन नंबर मुद्दा ह्यातलाच
काय प्राथमिक मुद्दे सांगितले तर चालतील काय?
हो नाही संबंधित कामाच्या संदर्भात त्यांनी जे वाउचर अन्वये किंवा ज्या कामावर जसा खर्च टाकलेला आहे त्याचे बिल सादर करावे. ते स्पॉटवरती ते कामं झाले किंवा नाही झाले, झाले असेल किती प्रमाणात झाले किंवा झाले नसेल तर त्या संदर्भातला अहवाल हा तेरा तारखेनंतर दिला जाईल.
सर, या चौकशी समितीचे प्रमुख कोण आता? आता जी तुम्ही अ, त्रिस्तरीय समितीमध्ये आलाय
सहाय्यक गट विकास अधिकारी श्री संजय जगताप.
मग ते अ, पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला का थांबले नाहीत?
ते ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचा विषय चालू आहे बाहेर, त्या संदर्भात ते त्यांच्याशी चर्चा करतात.
पण हे पण तेवढंच अ, आज महत्त्वाचं होतं ना की चौकशी समिती माननीय सी ओ साहेबांनी नेमली, त्याच्या संदर्भात पत्रकारांना प्रश्न अ, प्रश्नांना उत्तर देणं त्याला अ, का- गरजेचं वाटलं नाही का?
साहेब मी तेच तुम्हाला सांगितलं आहे का त्यांच्या वतीने मी इथे उपस्थित आहे, ते पण आहेत, परंतु जे ग्रामपंचायतचे ग्राम कर्मचारी आहेत ते इतरांशी जे त्यांचे प्रश्न होते तर ते हा ते संदर्भात ते बाहेर चर्चा करतात, ते देऊ
बोलतात बोलतात.
किती रुपयांच्या पुढे नजर मूल्यांकन अहवाल सादर केला जातो अंदाजे?
शकतात ते. धन्यवाद. नजर मूल्यांकन म्हणण्यापेक्षा जे वाउचर आहे ते पाच हजारापर्यंत तुम्ही टाकू शकता, पाच हजारच्या आतल्या.
पाच हजाराच्या पुढच्या कामांचे नजर मूल्यांकन अहवाल घेणं गरजेचंच आहे ग्रामपंचायतला. तशा प्रकारचे घेतले असतील?
ते मी सांगितलंय ना, त्यांनी ते दप्तर दाखल केल्यानंतर बोलूयात ना आपण. धन्यवाद.
सकाळपासून आपण अ, चौकशी पाहणी करायचं सर. आता सर्व ग्रामपंचायत सरपंच हे सगळे होते का उपस्थित?
होते.
आम्हाला सरपंच कुठे दिसले नाही.
नाही, स्टार्टिंगला सुरुवातीला होते, पण मग कामाचं स्वरूप किंवा तक्रार तक्रारदारांचं स्वरूप बघता मी स्वतः फेरफटका मारला, माझ्याबरोबर कमिटी पण होती, त्यांनी पण केलं.
कोण?
असं म्हणता येणार नाही उपस्थित होते म्हणून.
पण आम्हाला सरपंच दिसून आले नाहीत ना.
सरपंच पाहिजे.
मोजक्याच ग्रामपंचायत सदस्य फक्त.
नाही नाही काय म्हणायचं आहे, महिलांना सर्वत्रिक अधिकार ग्रामपंचायतीमध्ये असतात.
सरकारी होत्यात ना सरपंच मॅडम ज्यावेळेस समिती आली त्यावेळेस
आता ग्रामसेवक मॅडम पण होतेच की मग.
पाहणी दौऱ्यादरम्यान आम्हाला दिसला नाहीत कुठे.
पाणीसाठी पाहिजे होतं ना आपल्याला.
पाणीसाठी होत्यात की ते अंगणवाडी होत्याच की.
नाही तर आम्हाला तर का दिसून आले नाहीत ना तुमच्या विचार.
त्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबणं गरजेचं होतं, कारण त्या गावच्या प्रथम नागरिक आहेत आणि त्यांच्या सहीनं सगळ्या कामांचे, विकास कामांचे प्रस्ताव जातात, त्यांच्या सहीनं बिलं निघतात.
साहेब, तुमच्या विनंतीला मान देऊन मी बाईट देतोय.
हां.
सगळ्यात महत्त्वाचं, मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न केला ते यथोचित केलेला आहे असं मला तरी वाटतं. याच्यापेक्षा मी जास्त काही बोलू शकत नाही.
आमचं म्हणणं काय होतं, तो उपस्थित राहायला हवं होतं असं.
काय
सरपंच सरपंचांनी उपस्थित राहायला पाहिजे.
सरपंचाने उपस्थित राहावं पाहिजे होतं.
सरपंच होत्या की सकाळी, असं काय नाही ना.
फोटो पाठवू आपण.
हा होत्या ना. धन्यवाद.